हॅलो एव्हरीवन, तर खूप दिवसांनी आज आपला ब्लॉग येत आहे, कारण सावीमुळे मला जास्त शूट करता येत नाही. युगने माझ्या ब्लॉगची स्टार्टिंग केली, पण मला असं वाटायला लागले सावी माझ्या ब्लॉगचं एंडिंगच करते की काय, कारण ती मला बिलकुल शूट करून देत नाही, त्यामुळं मला पॉसिबलच होत नाही ब्लॉग शूट करणं आणि एडिट करणं, त्याच्यामुळं राहून जातं माझं. तर आज आहे संडे, तर आम्ही निघालो होतो आज केतकवळ्याच्या बालाजीला आणि आम्ही फोर व्हीलर नव्हती घेतली, कारण रविवारचं एवढं ट्रॅफिक असतं वेकराईनगरमध्ये, त्यामुळं म्हटलं टू व्हीलरवरतीच जाऊया, कारण ते फोर व्हीलरमध्ये सी एन जीसाठी पण खूप जास्त लाईन असते, मग त्याच्यातच दोन तीन तास जाणार, ट्रॅफिकमध्ये अडकलं की संध्याकाळी येत्या टायमिंगला पण एक तास जाणार, म्हणून आज आम्ही ठरवलं की टू व्हीलरवरतीच जायचं. आणि तसं पण नवीन गाडी घेतल्यापासून आम्ही कुठे जास्त लांब गेलोच नव्हतो. आणि मग आम्ही इथं नाश्त्यासाठी थांबलो, जे की इकडे सगळ्यात जास्त फेमस म्हणजे मिसळच आहे सासवडच्या साईडला, कारण तिथं जास्त दुसरा कोणता नाश्ता म्हणजे फेमसच नाही आहे, मिसळच खातात सगळेजण आणि मिसळचेच जास्त झालेले आहेत आता. मग आम्ही तिथं मिसळ खाल्ली आणि पुढं निघालो टू व्हीलरवरती. तर आता मला माहिती नाही ह्या चॅनलवरती माझं काय होणार आहे पुढं जाऊन, कारण आता खूपच दिवसानंतर माझे ब्लॉग येतात कधीतरी, ते पण एखादा, आणि जास्त येतच नाही येत, पण इन्स्टावरती आपले टेन के फॉलोअर झाले म्हणून म्हटलं चला खूप दिवसानंतर आपण आज एक ब्लॉग टाकूया. आणि मग मी कसा बसा तो टू व्हीलरवरती शूट केला. आणि नारायणपूरच्या मंदिरामध्ये आम्ही थांबलो नाही, आम्ही डायरेक्टली अगोदर बालाजीला जाणार होतो. आणि टू व्हीलरवरती एवढी हवा लागत होती जास्तीची, सावीला मला आवरणं म्हणजे मुश्किलच होत होतं, तरी पण त्यातून मी तिला सांभाळलं, कारण तिला टू व्हीलरवरती जास्त आम्ही कुठं लांब नेलेलंच नाही आहे, गाडीतच घेऊन गेलेलो आहे. टू व्हीलरवरती ती पहिल्यांदाच एवढ्या लांब चालली होती. मग कसं बसं मी तिला मॅनेज करत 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 बसवलं आणि थोडं थोडं शूट केलेलं आहे. मग मी तर मी बालाजीला जवळजवळ पाच वर्षानंतर आले होते, कारण मलाच आठवत नाही मी मागच्या वेळेला कधी आले होते ते. युग पण नव्हता आणि सावी पण नव्हती तेव्हा मी आले असं म्हणजे ह्या बालाजीला. आणि तसं तर आमचं ठरलंच होतं की तिरुपतीच्या बालाजीला जायचं, पण म्हटलं ते कॅन्सल केलं आम्ही थंडीमुळं. आणि मग म्हटलं चला आपण ह्या संडेला इथल्याच बालाजीला जाऊया. आणि तिरुपतीच्या बालाजीला आम्हाला सावीचं जावळ काढण्यासाठी जायचं होतं, कारण युगचं सुद्धा आम्ही तिथंच काढलं होतं. मग म्हटलं सावीचं पण तिथंच काढूया, पण जवळजवळ सावी आता दीड वर्षांची झालेली आहे, तरीसुद्धा आम्ही ती म्हणजे आम्हाला जाण्याचा योगच आला नाही आहे तिरुपतीला ह्या वर्षी, नाही तर आम्ही दरवर्षी जातो. आणि मोबाईल अलाउड नव्हते म्हणून आम्ही गाडीच्या डिक्कीमध्ये फोन ठेवले आणि पुढे गेल्यानंतर आम्हाला तिथं कल्याण कट्टा दिसला आणि आम्ही अचानकच सावीचं जावळ काढून टाकलं आणि तिला टकली केली आणि शूट करायला फोनच नव्हता माझा तिथं. मग सगळं अनप्लॅनडच झालं आमचं तिथं. मग आम्ही केलं तिचं टक्कल तिथं आणि तिथून आम्ही तिथलं आमचं सगळं दर्शन वगैरे छान झालं. आणि मग आम्ही आलो नारायणपूरला आणि आमोशा असल्यामुळं खूप जास्तीची गर्दी होती तिथं, आणि तरीसुद्धा आमचं छान असं दर्शन झालं नारायणपूरला. आणि सावीला पण जरा मोकळं मोकळं वाटत असं, रिलॅक्स वाटत होतं, ते केस नव्हते त्यामुळं, कारण दीड वर्ष झालं ते आणि तिला ऑलरेडीच खूप जास्तीचं जावळ होतं, तर तिला आता मोकळं मोकळं वाटायला लागलं होतं आणि ती छान खेळायला लागली होती. त्याच्यानंतर आम्ही सासवडमधल्या ह्या मंदिरामध्ये गेलो. महादेवाचं मंदिर होतं आणि तिथं प्री वेडिंगसाठी पाचशे रुपयाची पावती अशी पाटी लिहिली होती आणि सावी इथं मंदिरामध्ये छान खेळत होती. त्याच्यानंतर आम्ही रोडनी येताना खूप सारा भाजीपाला घेतला, जे की तिकडं गावाकडून आलेले लोकं असतात आणि खूप फ्रेश भाजीपाला भेटतो. आणि हे तांदूळ मी सावीसाठी घेतले होते घाटातून.
जे काही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलेच असेल, तिथं मी टाकलं होतं ते. आणि हे तांदूळ घेतले, सगळ्या भाज्या घेतल्या, वाटाणा, पावटा, मेथी, कोथिंबीर, पुदिना, मुळा, सगळं एकदम स्वच्छ भाजीपाला भेटतो तिथं. आपल्या इथल्यापेक्षा महाग तर आहेच, पण भाजीपाला चांगला भेटतो तिथं, स्वच्छ भेटतो. कारण आपल्या इथं येईपर्यंत आणि ते खूप म्हणजे जास्तच हे होतं, त्यामुळे मग आम्ही तिथंच घेतला थोडंसं थांबून. आणि मला तिथं शूट करता आलं नाही, कारण ते एकदम रोडच्या कडेला होतं, सावी युग दोघांना बॅलन्स करून. त्याच्यामुळे माझा ब्लॉगिंगचा जरा जास्त प्रॉब्लेम होत आहे, कारण मुलांना सांभाळायचं आणि हे काही फोन धरत नाही, ह्यांना काय आवडत नाही ते शूट करायला वगैरे. तुला करायचं तर तुझं तुझ्या पद्धतीने करा, असं आहे ते. घरी आल्यानंतर मग आपल्याला पहिला लागतो तो चहा. मग मी मुलांना आंघोळ्या घातल्या, बाहेर आल्यानंतर मी आंघोळ केली आणि मस्त असा इथं चहा ठेवला. तर मी ब्लॉग अजून टाक व्लॉगिंगला माझ्या सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, कारण आपले असेच कधीमध्ये आता व्लॉग येणार आहेत. बाय.